यानंतर एक मोठी दुःखद बातमी येते, ती म्हणजे सिनेसृष्टीतून लोकप्रिय अभिनेते, लोकप्रिय मराठी अभिनेते आशिष वारंग यांचं निधन झालेलं आहे आणि वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी त्यांचं निधन झालं. त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आशिष वारंग यांचं ठाण्यातल्या राहत्या घरी निधन झालं. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये तसंच मालिकांमध्ये आशिष वारंग यांनी काम केलेलं आहे. त्या त्याच्यामुळे मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीवर त्यांच्या निधनाच्या बातमीनं शोककळा पसरलेली आहे. तर लोकप्रिय मराठी अभिनेते आणि आशिष वारंग यांचं निधन झालेलं आहे. मराठी हिंदी चित्रपटसृष्टीवर यामुळे शोककळा पसरलेली आहे. तर ठाण्याच्या वर्तकनगर इथे पंचावन्नाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचं निधनाचं नेमकं कारण स्पष्ट नाहीये, पण गेल्या डिसेंबरमध्ये त्यांना कावीळ झाली होती आणि ज्यातून ते पूर्णपणे बरे झाले होते. मात्र आता अचानक त्यांची निधनाची बातमी समोर आलेली आहे. तसंच त्यांनी हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये काम केलेलं आहे. तर सिम्बा, सूर्यवंशी, दृश्यम, एक व्हिलन रिटर्न्स, मेरी प्यारी बिंदू, हिरोपंती, बॉम्बे सर्कस, मर्दानी अशा सारख्या विविध चित्रपटांमध्ये त्यांनी आपल्या अभियान अभिनयाची चमक दाखवली आहे.